मुंबईमध्ये आज टाटा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. टाटा मॅरेथॉनमध्ये यंदा 63,561 स्पर्धकांनी सहभाग घेत सरसत्वाचा उच्चांक गाठलेला आहे. सदर मॅरेथॉनचा मार्ग हा दक्षिण तसंच मध्य वाहतूक विभाग हद्दीतील Azad Maidan, Colaba, Marine Drive, Kalbadevi, DB मार्ग, ताडदेव, वरळी, बांद्रा, दादर आणि माहीम परिसरातील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर ही थेट दृश्य आत्ताच्या क्षणाची ही आपण दृश्य बघतोय, लाईव्ह दृश्य. टाटा मॅरेथॉनमध्ये 63,591 रनर्सनी सहभाग नोंदवला. मोठ्या संख्येनं मुंबईकर या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. दरम्यान नवी मुंबईच्या रहिवासी असलेल्या संध्या कोरडे झाशीच्या राणीचा वेश करून मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्या. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
टाटा मॅरेथॉनमध्ये सगळेच सहभागी असतात, मग सिनियर सिटीजन असतील किंवा तरुण असतील. मात्र टाटा मॅरेथॉनचं एक वैशिष्ट्य आहे, वेगवेगळ्या पद्धतीची वेशभूषा सुद्धा आपल्याला मॅरेथॉनमध्ये मिळते. आपल्यासोबत जर आपण पाहायला गेलं तर झाशीच्या राणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काय तुमचं नाव आहे, कुठून आलाय तुम्ही,
माझं नाव संध्या कोरडे आहे. मी नवीन पनवेल ज्येष्ठ नागरिक संघ येथून आलेली आहे आणि मला थोडं हे आवडतं असं, त्यामुळे मी 2-3 वेळा आणखी आधी प्रयत्न केलेला आहे. वासुदेव झालेली आहे, आसामीज बनून आलेली आहे आणि ह्या वेळेला आपलं कल्चर लोकांना माहीत व्हावं त्या दृष्टीने मी ही झाशीची राणीचा हे वेश गेटअप केलेला आहे आणि सगळ्यांना खूप तो आवडला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काय म्हणतायत सगळ्या या मॅरेथॉनमध्ये? कारण का तुम्ही जाताना आम्ही बघितलं, आम्ही बोलून घेतलं तुम्हाला,
हां, नाही नाही, मॅरेथॉन तर ही खूपच छान आहे. गेले 5-6 वर्षे मी येते इथे आणि त्याच्यामध्ये एक मुंबईचं स्पिरिट दिसून येतं, सगळ्यांचं जे एकता आहे ती दिसून येते, सगळ्यांचं हेल्पिंग नेचर दिसून येतं, त्यामुळे ते खूप आवडतं म्हणजे सगळ्यांना.
आवड असली तर सवड मिळते याचं उदाहरण आहे.
अगदी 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 जरूर, आवड असली तर सवड मिळते आणि मला आवड असल्यामुळे मी प्रत्येक वेळेला अशा गोष्टी करता सवड काढतेच काढते. Thank you.
काय सांगाल तरुणाईला, कारण का तुम्ही सगळा हा सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे. मगाशी सिनियर सिटीजन म्हणत होते की आम्ही तरुणांना लाजवेल, आमचं वय जरी झालं असलं तरी आम्ही तरुणांना लाजू. तरुणाईला काय संदेश द्याल सगळ्यातनं?
नाही, तरुणाईला मी हा असा संदेश देईन की प्रत्येकाने व्यायाम आणि हे तर करायलाच पाहिजे, पण आपलं जे कल्चर आहे ते सुद्धा आपण सांभाळलं पाहिजे आणि ते घेऊन आपण पुढे गेलो तर काहीतरी आपली जी संस्कृती आहे ती टिकून राहील आणि त्याला मदत होईल. म्हणजे सगळ्याच ह्याच्यामध्ये सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे, एवढंच सांगते मी.
नक्कीच टाटा मॅरेथॉनमध्ये आज सहभागी झालेला आहे. टाटा मॅरेथॉनमधनं त्यांनी फिट राहण्याचा संदेश तर दिलेलाच आहे, मात्र त्यासोबत आपली संस्कृती किती महत्त्वाची आहे, ही संस्कृती जपली पाहिजे असा सुद्धा संदेश या मॅरेथॉनमधनं त्यांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.